मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगारांकरता असलेल्या विविध योजना. गृह कर्जावरील रुपये 6 लक्षपर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा रुपये 2 लाख ही स्कीम बांधकाम कामगारांकरता उपलब्ध आहे. कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस रुपये 24,000 5 वर्षाकरिता देण्यात येतात. ही स्कीमसुद्धा बांधकाम कामगारांकरता आहे. मित्रांनो, कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरता रुपये 10,000 वय 50 ते 60 या वयोगटाकरता ही स्कीमसुद्धा उपलब्ध आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य रुपये 2 लाख ही योजना बांधकाम कामगारासाठी आहेत. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास रुपये 2 लाख कायदेशीर वारसास देण्याची तरतूदसुद्धा या बांधकाम कामगार स्कीममध्ये आहेत. कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास रुपये 5 लक्ष कायदेशीर वारसास देण्याची तरतूदसुद्धा या बांधकाम कामगार स्कीममध्ये आहे. आरोग्य तपासणीकरता काय बेनिफिट्स आहे बघूया आता. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही बांधकाम कामगारांकरता अतिशय चांगली योजना राबवली जाते. रुपये 2 लक्ष किंवा 75% किंवा कायमचे अपंगत्व आल्यास रुपये 2 लक्ष अशी रक्कम या देण्यात येते. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत रुपये 1 लक्ष मुदत बंद ठेव देण्यात येते. गंभीर आजाराच्या उपचारार्थ रुपये 1 लक्ष लाभार्थी कामगार त्यांच्या तिच्या कुटुंबियांना देण्यात येत असते. शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी रुपये 20,000 तसेच शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी रुपये 25,000 पर्यंत देण्यात येतात. वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी रुपये 1 लक्ष 2 अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष रुपये 60,000 नोंदित कामगारच्या पत्नीसहित लागू असते. पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी रुपये 20,000 नोंदित कामगारच्या पत्नीसही लागू. इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी रुपये 10,000 पर्यंत स्कीम लागू आहे. इयत्ता 10वी व 12वीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास रुपये 10,000 पर्यंत देण्याची तरतूदसुद्धा आहे.
इयत्ता 1 ते 7च्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष रुपये 2500, इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष रुपये 5000, किमान 75% अथवा अधिक उपस्थिती. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगावं. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.